माय मराठी साद मराठी, माय मराठी साद मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, बात मराठी साथ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. नमस्कार. मराठी भाषा गौरव दिन विशेष भागात सर्वांचं सहर्ष स्वागत. आपले लाडके कवी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कुसुमाग्रज अर्थात वि. वा. शिरवाडकर यांची जयंती 27 फेब्रुवारी. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे माझं माहेर नाशिक, तिथले हे कविश्रेष्ठ कुसुमाग्रज हे माझ्यासाठी अतिशय अभिमानास्पद आहे. खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे त्यांच्या कविता आणि माझी मराठी हा स्वलिखित लेख. सादर करते कविता मराठी माती. कवी कुसुमाग्रज. माझ्या मराठी मातीचा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, दऱ्याखोऱ्यातील शिळा. हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवर मात, केली मृत्यूवर मात. नाही पसरला कर कधी मागायास दान, स्वर्णसिंहासनापुढे कधी लवलीन मान, कधी लवलीन मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही, आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीचा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागतील माय देशातील शिळा, हिच्या संगाने जागतील माय देशातील शिळा. श्रावणधारा. कवी वि. वा. शिरवाडकर. हासरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला. मेघात लावीत सोनेरी निशाणे, आकाश वाटेने श्रावण आला, आकाश वाटेने श्रावण आला, श्रावण आला.
तक्रार नाही खंत नाही, तक्रार नाही खंत नाही, पूर्तीसाठीच प्रवास असतो, केव्हा तरी मिटण्यासाठीच काळजामधला श्वास असतो. वाट केव्हा वैरीण झाली तरी वृक्ष प्रेमळ होते, साती रंग भेटून गेले निळाईशी जडले नाते, निळाईशी जडले नाते. कुसुमाग्रज. नभातल्या एका ताऱ्याला वि. वा. शिरवाडकरांचं नाव देण्यात आलं तेव्हा त्यांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी लिहिलेली ही सुंदर कविता ताराभेट. देवघरातील फुल उचलूनी कुणास द्यावे कुणी, देवघरातील फुल उचलूनी कुणास द्यावे कुणी, तशी नभातील ज्योत आणली तू माझ्या अंगणी. धरतीवरल्या सरल्या काळी दिला दिलासा तुवा, कसे जाणले डाक बंगला तिकडेही मज हवा. सरेल लेखन सरेल नाटक सरेल कवितांरती, सरेल लेखन सरेल नाटक सरेल कवितांरती, फेसामधले महाल अमुचे असणे त्यांचे किती. प्रलयंकर वा स्फोट अणूचे होता अवघी धरा, फुटुनी कुटुनी तिचा निरंतर राहील व्योमी चुरा. तरीही झळकत असेल तारा त्यावर शब्दावरी, तरीही झळकत असेल तारा त्यावर शब्दावरी, मौक्तिक मंडळ मित्रानेही भेट कवीला दिली. वाचायाला बघावयाला नसेल कोणी जरी, वाचायाला बघावयाला नसेल कोणी जरी, कांतकृपेने सदैव वसतील कुसुमाग्रज अंबरी, कांतकृपेने सदैव वसतील कुसुमाग्रज अंबरी, कुसुमाग्रज अंबरी. सादर करते स्वलिखित लेख माझी मराठी. अस्तित्व स्वतःचं टिकवण्यासाठी माणूस भाषा शिकतो. अस्तित्व स्वतःचं टिकवण्यासाठी माणूस भाषा शिकतो. हा शब्दातील अर्थच त्याला रोज नव्याने जगायला शिकवतो. हा शब्दातील अर्थच त्याला रोज नव्याने जगायला शिकवतो. जगण्याचा अविभाज्य घटक म्हणजे भाषा. संवाद साधण्याचं उत्तम माध्यम भाषा हे होय. माणसाच्या मनातील तसेच देहबोलीतून व्यक्त होणारे विचार, भावना, राग, द्वेष, आनंद, दुःख ज्या माध्यमातून उत्कटपणे प्रकट होतात तिला आपण भाषा म्हणतो. भाषा म्हणजे आपली बोली.
जसं प्रत्येक मूल आईच्या उदरातून जन्म घेतं, तशी प्रत्येक भाषा निरनिराळ्या प्रांतातून उदयास येते. याद्वारे वैचारिक देवाणघेवाण होत असते. सामाजिक बांधिलकी जपली जाते. माणसाला माणसाशी जोडून ठेवते ती बोलीभाषा. दैनंदिन जीवनात बोलल्या जाणाऱ्या बोलीला बोलीभाषा म्हणतात. या निर्माण झालेल्या अनेक बोलींपैकी काही भाषा मान्यताप्राप्त ठरतात. तशीच अमृतमय शब्दांनी नटलेली ओघवती भाषा म्हणजे माझी मराठी. वैभव संपन्न समृद्ध परंपरा लाभलेली अशी ही माय मराठी, ज्यात ओव्या असोत की शिव्या, दोन्ही काळजाला भिडतात, कारण त्यातला भाव शुद्ध असतो. मराठी ही आपली मातृभाषा आहे. मग तिच्याविषयीचं प्रेम उपजत असतं. ती आपल्याला प्राणापलीकडे प्रिय आणि नसानसात भिनलेली असते. अतिप्राचीन अशी आद्य भाषा म्हणजे देववाणी संस्कृत. हीच भाषा मराठीची जननी असून संस्कृतची देवनागरी लिपी मराठीने अंगीकारली आहे. 2-2.5 हजार वर्षांपूर्वीची ही भाषा आहे. प्राचीन शिलालेख, पर्णपत्रे, हस्तलिखिते हे याची साक्ष देतात. हस्तलिखितात महारठी असा उल्लेख आढळतो. अभिजात दर्जा असलेल्या आपल्या मराठी भाषेत शब्दांचे समृद्ध भांडार आहे. मराठी साहित्यिकांच्या, रसिकांच्या हृदय सिंहासनावर ती आजही दिमाखात विराजमान आहे. यात शब्दभांडार हे क्षितिजस्पर्शी वाटावे इतके विस्तृत आहे. ही भाषा शब्दसौंदर्य, बोलसौंदर्य, श्रवणसौंदर्य, लावण्य यांनी नटलेली तर आहेच, शिवाय नवरस व विविध भाषा अलंकार यांच्या माधुर्याने भूषित आहे. अंतर्मनाचा ठाव घेणारी ही भाषा काही अंतरावर बदलते तरी सर्वांनीच भाषेतील मराठीपण जपलेले आहे. पुणेरी कोकणी मालवणी पण मराठी साऱ्याजणी. गीतेतील संस्कृत भाषेला सहजपणे आपल्या डोक्या खांद्यावर धारण करणाऱ्या मराठी भाषेचे केवढे हे सामर्थ्य. वाल्मिकी, व्यास, एकनाथ, ज्ञानेश्वर, शिवाजी महाराज यांच्या काळातील मराठी आणि आजची मराठी भाषा ही काळानुरूप बदलली. अनेक शब्दांची भर त्यात नव्याने पडत गेली. भाषेची अभिव्यक्ती मौखिक आणि लिखित दोन्ही पद्धतीने होत असते.
मराठी पौराणिक कथा, पोथ्या, आध्यात्मिक ग्रंथ, ऐतिहासिक पुस्तके, नाटके, चित्रपट, लोकगीते, अभंग, भारुडे, पोवाडे, कीर्तने, व्याख्याने, प्रवचने ही आपली मायबोलीची साहित्यिक आणि सांस्कृतिक ठेव आहे. अनेक लेखकांनी, साहित्यिकांनी आपल्या समर्थ लेखणीने यात मोलाची भर घातली आहे. गडकरी, स्वातंत्र्यवीर सावरकर, अत्रे, पु ल, गदिमा इत्यादींनी आपल्या भाषेला भाषिकदृष्ट्या ऐश्वर्यसंपन्न केले. बालभारतीची निर्मिती, ग्रामीण दलित स्त्रियांचा लेखन सहभाग यांनीही आपली भाषा अधिक समृद्ध झाली. मराठी साहित्य संमेलन, सिनेमा, नाटक यांचाही अनमोल ठेवा आहे. आजची शिक्षण पद्धती जी इंग्रजीला आपल्यावर स्वार होऊ देऊन मातृभाषेला दुय्यम स्थान देते आहे, हे अतिशय घातक आहे. आजच्या पिढीला मराठीत नीट लिहिता, वाचता, बोलता येतच नाही आणि एका भाषेत एक वाक्य सरळ बोलता येत नाही, अशी खेदजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे. लहानपणापासूनच भाषेची गोडी लागायला हवी, आपण ती लावायला हवी, तर आपोआपच संस्कारांची ही जोड मिळेल. परदेशगमनाविषयीची ओढ न लागता मराठी वाचनाची सवय लागायला हवी. बदललेल्या शैक्षणिक धोरणाने भाषा जतनाची थोडी आशा निर्माण झाली आहे. भाषा जगली तरच संस्कृती जगेल आणि ती टिकेल, तरच मानवता राहील. आपली मराठी आपणच जपून भाषेचं संवर्धन करायला हवं. आता तर मराठी भाषेला अभिजात दर्जाही प्राप्त झाला आहे. आता तिच्या पालखीचे भोई आपणच होऊ. मराठी भाषेला तिची अस्मिता परत मिळवून देऊ. मराठी बाणा हा कुणापुढे न झुकवी मान, मराठी बाणा हा कुणापुढे न झुकवी मान, भाषेचे सौंदर्य जपत घेऊ सुरेल तान. मिरवू पताका नभी राखू तिचा सन्मान, मिरवू पताका नभी राखू तिचा सन्मान. माझी मराठी आहे महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान.
ची ही विशेष दीपशब्दभूल माय मराठीची तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत नवनवीन शब्दसुमने पोचतील. तसेच शेअर, कमेंट करा. धन्यवाद.